सुरुवात झालेली आपण बघतोय या ठिकाणी. या क्रीडांगण क्रमांक एक वरचा सामना, दोन बलाढ्य संघ जय हनुमान धिरण विरुद्ध पाटवादेवी रायवाडी. धिरण संघाने आपलं पहिलं खातं खोललेलं आहे. पहिल्याच रेडवरती डिफेन्स झाला होता आणि या संकेत अर्थात केदारला रेडवरती आलाय. प्रो कबड्डीचा पहिला pro kabaddi star jersey number सात, संपूर्ण रायगडला जर्सी नंबर सात माहीत आहे. आणि केदारलाल या ठिकाणी रिक्त हाताने परतलाय. खाली हात परत एक एक गुणाची कमाई केली केदारने. एक एक असा गुणफलक आपण बघतोय.
या ठिकाणी अर्थातच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दुर्वेश गण अर्थात साखर नाखवा कंपनी तसेच निशांत गण यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी सुधीर म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दुर्वेश गण आणि निशांत गण यांना देखील सन्मानित करायचं आहे.
व्यासपीठाच्या समोरचे जे प्रेक्षक आहेत, खुर्च्या टाकल्या आहेत आणि खुर्च्यांच्या समोर ते उभे आहेत. महिला
संजय सर, दोन दिवसापेक्षा आज जो क्राऊड आहे ना तो खूप हाय व्होल्टेज क्राऊड आपण पाहतोय. खरोखर अप्रतिम प्रेक्षक या कबड्डीचा रसिक या ठिकाणी आपल्या अलिबाग परिसरामध्ये आहे आणि खास करून या ठिकाणी केदारलाल आपण पाहतोय, सर्व टॉप लेवलचे खेळाडू आणि हे सर्व नाव लौकिक करणारे सर्व खेळाडू आहेत आपल्या अलिबागचे, रायगडचे आणि खूप मोठ्या लेवलवरती स्पर्धा खास करून युवा तरुणांसाठी आयोजित केली गेली. आपण पहा ना, आवाज पहा ना, एकदम सपोर्टर पहा की जोरात या ठिकाणी एकमेकांना सपोर्ट करताना आपण पाहत आहोत.
सुपर रेड झाले बघा. क्रीडांगण क्रमांक एक वरती अंकित भगत.
सर एक मिनिट, संजय सर एक मिनिट. या ठिकाणी करण भगत याचा सन्मान करण्यासाठी मी अप्पा पालकर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन अर्थात त्यांना सन्मान चिन्ह देण्यासाठी मी विनंती करणार आहे. श्री हनुमान सरी संघाचा खेळाडू अर्थात करण भगत, आपला खेळ उत्कृष्ट होता त्याबद्दल अर्थातच सन्मान चिन्ह. धन्यवाद अप्पा पालकर आणि धन्यवाद करण भगत. स्कोर शीट जरा पाठवत चला प्रत्येक मैदानाची.
जरा आपण एकदा आवाज जल्लोष देऊया का? जरा एकदा जोरात सर्वांनी जल्लोष द्यायचा आहे. गौ ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना विनंती असेल, आपल्या गाड्या व्यवस्थित पार्क करा, कारण खूप ट्रॅफिक झालंय. अर्धा तास तिकडे ट्रॅफिक झालेला आहे. मध्ये रस्त्यात गाड्या आहेत आणि त्यामुळे खूप ट्रॅफिक झालेलं आहे. मी पुढील संघांसाठी कॉल करतोय. पुढील संघांचा कॉल असेल, पहिला कॉल असेल क्रीडांगण क्रमांक एक वरती वाघेश्वर रोड खुर्द रोहा विरुद्ध नवकिरण भेंडखळ. क्रीडांगण क्रमांक दोन वरती झुंजार कणे विरुद्ध गणेश क्लब उरण आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध दहावीर स्पोर्ट रोहा. या साई संघाने तयारीत राहायचं आहे. आपल्यासाठी पहिला पुकार आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरती वाघेश्वर रोड खुर्द रोहा विरुद्ध नवकिरण भेंडखळ. क्रीडांगण क्रमांक दोन वरती झुंजार कडई विरुद्ध गणेश क्लब उरण आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध दहावीर स्पोर्ट रोहा या साही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे.
जे समोर खेळाडू उभे आहे स्टेजच्या समोर त्यांना
पाठीमागे येऊन बघा ना, तुम्हाला तिथून पण दिसणार आहे, इथून पण दिसणार आहे, परंतु जे बसले त्यांना दिसत नाही आहे. बघा जे प्रेक्षक आहेत, आमचे प्रतिनिधी येतील, तुम्हाला बाजूला करतील, अपमान करून घेऊ नका. या पाठी या. अत्यंत सुंदर मॅच. रायवाडी बारा गुणांवरती आहे तर जय हनुमान देरण हा संघ तीन गुणांवरती आहे.
संजय सर पुढचे सामने येऊ द्या.
क्रमांक तीन वरती सुरू आहे.
पुन्हा एकदा आदरणीय राहुल पाटील भडाव आपलं देखील हार्दिक स्वागत. बळीराम पाटील भडवली आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. नंतर रोहन रामचंद्र नाईक सदस्य ग्रामपंचायत नागाव आपलं देखील मनस्वी हार्दिक स्वागत. नंतर उदय हरिश्चंद्र खडत नागाव आपलं देखील स्वागत. अरुण सावरकर आपलं देखील हार्दिक स्वागत.
तीन वरचा मॅच आपण बघितला तर आठ पाच अशा गुणफलकाने आता ठिकाणी सामना सुरू आहे. सोमेश्वरी कळसुली विरुद्ध जय हनुमान चरी या दोन संघामधली मॅच अगदी रंगतदार आहे. तिकडे या आपण जर पाहिला तर बलाढ्य असा जय हनुमान चरी सोनेश्वरी कळसुली संघाच्या विरुद्ध लढताना आपण पाहिला तर आठ सहा असा सामना आहे, जिथे चरी संघ थोडासा बॅकफूटवरती आहे. सोनेश्वरी हा संघ थोडासा आगेकूच करताना आपण पाहतोय क्रीडांगण क्रमांक तीन वरती. मात्र क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत जर आपण बघितली तर दोन वरती जो वायुसूत ओढांगी विरुद्ध खारिकवाडा हा सामना जर आपण पाहिला तर वायुसूत ओढांगी हा दोन गुणाने आगेकूच करतोय. चार दोन असा गुणफलक आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरचा मॅच आपण बघतोय तर एक वरचा जर मॅच आपण बघितला तर तेरा चार अशा फरकाने मजबूत स्थितीमध्ये पांडवादेवी रायवाडी हा संघ आपण बघतोय. केदारनाथचा संघ, विराज राणेचा संघ, संकेत बानकरचा संघ या ठिकाणी एक जबरदस्त आघाडी घेऊन सज्ज झालेला आहे.
संजय सर थोडा वेळ थांबवतो सर. नक्कीच या ठिकाणी विविध कार्यक्रम आपण पाहतो. अशाच मध्ये या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव सोहळा अर्थात विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील या ठिकाणी केला जाणार आहे. बारावी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या अर्थात गुणांकाने या ठिकाणी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाणार आहे. अर्थात साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या वतीनं मी व्यासपीठावर निमंत्रित करणार आहे यज्ञा विनोद ठाकूर, आर्य म्हात्रे, प्रिया भोईर, हर्ष म्हात्रे, सर्वेश भोईर, आर्यन तांबे, मिहीर दळवी, साक्षी मेघश्याम सावंत, राज गावडे, मयुरेश शिंदे, तन्मय म्हात्रे, ऋषिकेश संतोष नाईक, करण किरण मगर, सर्वेश संदीप भिसे, रिया रवींद्र पवार, आरती राजेंद्र तांबे, जाई सत्यवान पेठारे आणि भूमिका भोईर या सर्व स्टुडंट अर्थात विद्यार्थ्यांना मी व्यासपीठावर या ठिकाणी येण्यासाठी विनंती करणार आहे. जे बारावी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांना त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत, आपल्याच गावातील सर्व विद्यार्थी आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी गुणगौरव सोहळा अर्थात त्यांचा सन्मान सोहळा, कौतुक सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी ज्या ज्या विद्यार्थ्यांची आता नावं घेतली त्या त्या विद्यार्थ्यांना प्लीज आपण व्यासपीठावर यायचं आहे, प्लीज या.
पुन्हा एकदा पुढील संघाला कॉल करतोय. वाघेश्वर रोड खुर्द रोहा विरुद्ध नवकिरण भेटकर. क्रीडांगण क्रमांक एक साठी तयार व्हायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती झुंजार गणे विरुद्ध गणेश क्लब उरण आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध दहावीर स्पोर्ट रोहा या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार व्हायचं आहे. इथे आपण बघतोय जय हनुमान धेरंड बॅकफूट वरती जबरदस्त डाईव्ह आपण पाहिली. या ठिकाणी डबल थाई होल्ड केला होता, डाईव्ह मारला होता आणि त्याच ठिकाणी संकेत बांदकरचा हा डिफेन्सचा पॉईंट आपण बघतोय. संकेत बांदकर हा रायगड पोलीस मध्ये कार्यरत असणारा हा खेळाडू एक जबरदस्त डाईव्ह मारतोय आणि गुणफरक वाढवताना बघतोय. चौदा चार अशा फरकाने रायवाडी हा संघ तब्बल दहा गुणांनी आघाडीवरती आहे. पहिला हाफचा खेळ सुरू आहे क्रीडांगण क्रमांक एक वरती आणि दहा गुणांची आघाडी आपण बघतो पांडवादेवी रायवाडी या संघाकडे. इथे मात्र जय हनुमान धेरंड हा संघ थोडासा पिछाडीवरती आहे. अमित म्हात्रे, दीपेश पाटील, निहार म्हात्रे, मंथन पा-, पाटील, विराज पाटील आणि स्मित म्हात्रे या खेळाडूंना वेगळा खेळ करावा लागेल.
या ठिकाणी मित्रांनो, खऱ्या अर्थानं शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे आणि निश्चितपणे ह्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे आमचे विद्यार्थी आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. मी या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव घेणार आहे त्यांना लगेचच पुढे यायचं आहे आणि आपलं कौतुक अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाणार आहे. हा, त्यांचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक आपण देखील पुढे यायचं आहे. आपला सन्मान या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून केला जाणार आहे.
मी निवेदन करतो की जे स्टेजच्या समोर जे दर्शक आहेत ना त्यांनी प्लीज जरा खाली बसून घ्या ना, कारण पाठच्या लोकांना पाठीमागे खुर्च्या सुद्धा आहेत, आपण बसून घ्यायचंय.
जे दर्शक समोर उभे आहेत, पाठीमागे खुर्च्या सुद्धा ठेवल्या गेल्या, आपण बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या समोर जे कबड्डीचे पाठीराखे आहेत, दर्शक आपण बसून घ्या. तुम्हाला वारंवार आम्ही सूचना देतोय, बसून घ्या सर्वांना.
अनुज अनुज राऊत, अथर्व राऊत.
जाण्याची जागा द्या, बसून घ्या आपण खाली प्लीज.
मैदान क्रमांक तीनचा स्कोअर बोर्डची नावं जरा स्वॅप कर. अथर्व राऊत.
आपण जरा बसून घ्यायचं प्लीज. पुन्हा एकदा पिंक टी शर्ट खाली बसून घ्या. पुन्हा वारंवार सांगतोय, जे स्टेजच्या समोर जे दर्शक आहेत आपण बसून घ्यायचे, खाली बसा ना.
क्रीडांगण क्रमांक एक वरती पहिला हाफ संपलेला आहे. मी विनंती करतोय क्रीडांगण क्रमांक एक वरती जो संघ आहे त्या दोन्ही संघाला विनंती करतोय.
पालक आपण देखील यायचं आहे. आपल्या या ठिकाणी गुणगौरव आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या शुभहस्ते केला जाणार आहे. प्लीज या ठिकाणी यज्ञ विनोद ठाकूर. आपण नेहमीच पाहतो शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. विधीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने घडले. खऱ्या अर्थानं या ठिकाणी यज्ञ विनोद ठाकूर. पुढील आहे आर्य म्हात्रे, आपण यायचं आहे. आर्य म्हात्रे आणि पालक आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या सर्व गुणी आपल्या विद्यार्थ्यांसाठी. त्या अर्थानं बारावी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांकनानं त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी अर्थात साई महिला मंडळ आणि साई क्रीडा मंडळ यांच्या वतीने हा सन्मान मात्र करण्यात येणार आहे. धन्यवाद. या ठिकाणी मित्रांनो जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सर्व गुणीजनांसाठी. शिक्षण हे तितकंच महत्वाचं आहे आणि याच काही प्रॉब्लेम काही हरकत नाहीये, क्लोज झाले, प्लीज प्लीज सायलेन्स. तदनंतर पुढील विद्यार्थी आहे अर्थात प्रिया भोईर. प्रिया भोईर आपण देखील यायचं आहे, पालक आपण देखील यायचं आहे. प्रिया जयेंद्र भोईर अर्थात सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट आहे एच एस सी मध्ये, आपण यायचं आहे. आपण देखील आपला या ठिकाणी कौतुक केलं जाणार आहे आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून. प्रिया भोईर. चला पुढील आहे हर्ष म्हात्रे. हर्ष म्हात्रे आपण यायचं आहे. Harsh Mhatre seventy four point thirty three percent त्या ठिकाणी गुण मिळालेला आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, कारण भविष्यामध्ये मित्रांनो अशा स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला टिकण्यासाठी आणि स्पर्धेच्या काळामध्ये आपल्याला पुढे जाण्यासाठी हा तितकंच गुणगौरव देखील तितकेच महत्वाचे आहे. धन्यवाद. तदनंतर पुढील आहे सर्वेश भोईर. सर्वेश भोईर आणि पालक आपण देखील यायचं आहे. सर्वेश भोईर आहे का? धन्यवाद. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आपल्या माध्यमातून टाळ्या वाजणं गरजेचं आहे. आणि पुढील विद्यार्थी आहे आर्यन तांबे, सिक्स्टी नाईन पर्सेंट आहेत आणि सर्वेशसाठी sixty nine point one seven. Aryan Tambe आपण देखील यायचं आहे. यायचं प्लीज. साक्षी मेघश्याम सावंत.
त्यानंतर राज गावडे, राज गावडे, कारण निश्चितपणे अशाच विद्यार्थ्यांच्या पावलावर पाऊल टाकून मागचे विद्यार्थी देखील पुढे येण्यासाठी प्रयत्न करत असतात, म्हणून अशा विद्यार्थ्यांना सन्मानित करणं हे देखील गरजेचं आहे. राज गावडे, राज गावडे प्लीज आपण देखील यायचं आहे. या
इकडं करायला दादा.
या राज गावडे आपण या. त्यानंतर पुढील मयुरेश शिंदे, प्लीज राज गावडे आपण पुढे चला. मयुरेश शिंदे आपण देखील आपला सन्मान. तन्मय सर, तन्मय पुढे सर. पुढील सन्मान या ठिकाणी ऋषिकेश संतोष नाईक आपण देखील पुढे यायचं आहे. ऋषिकेश संतोष नाईक अनेक उपक्रमांतून अनेक कार्यक्रमांतून नेहमीच आपल्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी हे मंडळ सातत्यानं कार्यशील आहे. ऋषिकेश संतोष नाईक, खरं तर ऋषिकेश संतोष नाईक याच्यासाठी मित्रांनो जोरदार टाळ्या पडल्या पाहिजे. आदिवासी कातकरी समाजाचा मुलगा आहे, परंतु आपण पाहतो शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील उत्तम कार्य कामगिरी त्याच्या माध्यमातून झाली आहे. एकसष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के त्या ठिकाणी मिळाले आहेत बारावीमध्ये. जोरदार टाळ्या एकदा वाजल्या पाहिजेत आपल्या विद्यार्थ्यांसाठी. अर्थात त्याची आई देखील या ठिकाणी आले. धन्यवाद.
लागली कवर.
चला पुढील विद्यार्थी आहे करण किरण मगर. करण किरण मगर आपण यापुढे अनेक सत्कार अनेक सन्मान सोहळे या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. करण किरण मगर, तदनंतर सर्वेश संदीप भिसे याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, अर्थात कौतुक केलं जाणार आहे. सर्वेश सर्वेश असेल सर्वेश संदीप भिसे. पुढील विद्यार्थी आहे रिया रवींद्र पवार. रिया रवींद्र पवार आपण देखील यायचं आहे. क्रीडा शिक्षण विभागामध्ये देखील मित्रांनो तितकंच लक्ष, जाणीवपूर्वक लक्ष या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी देतात, लक्षात घ्या. रिया रवींद्र पवार कला असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यशील असणारे आदरणीय दिलीप शेठ भोईर. रिया रवींद्र पवार आपण देखील पुढे या. पुढील आहे आरती राजेंद्र तांबे. आरती राजेंद्र तांबे आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी धनगर समाजाची मुलगी आहे आरती राजेंद्र तांबे. चांगल्या गुणांना ती देखील पास झालेली आहे, उत्तीर्ण झालेली आहे. तिचा देखील या ठिकाणी गुणगौरव सोहळा अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. या आरती राजेंद्र तांबे आपण यायचंय पुढे. आता सत्कार झाला रिया रवींद्र पवार आणि भूमिका भोईर.
धन्यवाद. सर्व विद्यार्थी आपण सगळ्यांनी पुढे यायचं आहे. एक आपण ग्रुप फोटो घेणार आहोत. या सर्व गुणवंत विद्यार्थी.
त्या अगोदर तो हर्ष हर्ष करून एक मुलगा वरती आहे, तर त्याला वरती पुढे बोलवून हर्षला,
हर्ष
त्याला हर्ष पुढे यायचं. हर्ष हर्ष हर्षला माईक द्या. दोन नंबरचा आहे ना, हर्षला माईक द्या प्लीज जरा. हर्ष हर्ष माईक आहे या पूर्ण विद्यार्थ्यासाठी. हर्ष ना घे ना माईक आहे ना, घे रे घे, आपण जिराचे आहे. हर्ष, बारावी दहावी बारावी नंतर आपण पुढे वाटचाल करतो. युपीएससी आयपीएससी म्हणजे आपण डॉक्टर. काय तुमची अपेक्षा काय, तुम्ही काय बनणार, म्हणजे हेच ते वय असतं निर्णय घेण्याचं. माईक वरती बोल, माईक वरती.
रिपीट करा, रिपीट रिपीट.
आता बारावी झाली बरोबर, दहावी बारावी आपण एक विजन ठेवतो ना की आपल्याला काय बनायचं आहे, युपीएससी आयपीएससी कलेक्टर डॉक्टर याच्या म्हणजे काय businessman काय बनणार,
BTech A I BTech करणार
सर एक मिनिट.
बीटेक करणार आहे.
या ठिकाणी श्रावणी संतोष पाटील, कुलकर्णी सर,
बाजूची मुलगी तिला द्या ना, तिला द्या ना, बाजूच्या मुलीला द्या. तुम्ही तुम्ही काय घेणार आहात, तुमचा काय विजन आहे या ना. आजकाल डेटा सायन्स पण खूप.
कुलकर्णी सर फक्त एक मिनिट. त्या ठिकाणी श्रावणी संतोष पाटील सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के आहे. जोरदार गावाचा.
सर. एकदा आमंत्रित करतोय साही संघाला फायनल कॉल. साही संघाला फायनल कॉल असेल. क्रीडांगण क्रमांक एक वरती वाघेश्वर रोड कोर्ट रोहा विरुद्ध नवकिरण भेंडकर. अजून सुद्धा आपण लाईनअप केलेलं नाही आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती झुंजार कडे विरुद्ध गणेश क्लब उरण आपण लाईनअप करायचं आहे. आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध धावीर स्पोर्ट रोहा या साई संघाला फायनल कॉल आहे.
धन्यवाद सर. मनीष वसवकर आपण देखील यायचं आहे. या ठिकाणी मी गावदेवी सेवा मंडळ सोडकोली मुंबई यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी सदिच्छा भेट देण्यासाठी सर्व मान्यवर मंडळी आलेले आहेत आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचे या ठिकाणी अर्थातच समर्थक आहेत. तदनंतर या ठिकाणी वरदानी मित्रमंडळ मुंबई यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर यांना सन्मानित केलं जाणार आहे. अर्थात देखील आपण आपला सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे, आपल्या शुभेच्छा दिल्या जाणार आहेत. वरदानी देवीचं त्या ठिकाणी अर्थात प्रतिमा आहे, आपल्यासाठी भेट दिली जाणार आहे. नितांत प्रेम आहे आपल्यावर आणि असे अनेक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. अध्यक्ष प्रकाश वाघमारे.